विरारच्या हार्दिक पाटील याने अमेरिकेत झालेली ultraman florida दोन हजार चोवीस ही स्पर्धा विक्रमी वेळेत पूर्ण करून आणखी एका विक्रमाची नोंद केली आहे. एकतीस तास शेहेचाळीस मिनिटात त्याने ही तीन दिवसांतील स्पर्धा पूर्ण केली आहे. ही स्पर्धा पूर्ण करणारा हार्दिक एकोणीसवा भारतीय खेळाडू ठरला आहे. दरवर्षी अमेरिकेत अल्ट्रामॅन ही स्पर्धा तीन दिवस आयोजित करण्यात येत असते. त्यात दहा किलोमीटर जलतरण, चारशे वीस किलोमीटर सायकलिंग आणि पंच्याऐंशी किलोमीटर धावण्याचा समावेश असतो. या स्पर्धेत दिवसाला बारा तासाप्रमाणे खेळाडूंना ही स्पर्धा पूर्ण करायची असते. यंदाची स्पर्धा नऊ ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत अमेरिकेच्या फ्लोरिडा शहरात पार पडली. या स्पर्धेत सतरा देशातील अठ्ठेचाळीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यात सहा भारतीय स्पर्धक सहभागी झाले होते. भारतातील केवळ चार स्पर्धकच ही स्पर्धा पूर्ण करू शकले. Hardik Patil याने एकतीस तास शेहेचाळीस मिनिटांत ही स्पर्धा पूर्ण केली. हार्दिकने पहिल्या दिवशी चार तास पाच मिनिटांत स्विमिंग, पाच तास वीस मिनिटांत एकशे पंचेचाळीस किलोमीटर सायकलिंग पूर्ण केली. दुसऱ्या दिवशी दहा तास पंचेचाळीस मिनिटांत दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर सायकलिंग, तर तिसऱ्या दिवशी अकरा तास दहा मिनिटांत पंच्याऐंशी किलोमीटर धावण्याचे अंतर पार केले. तीन दिवसांत विक्रमी वेळेत स्पर्धा पूर्ण करणारा हार्दिक हा पहिला खेळाडू ठरला आहे. स्पर्धेच्या इतिहासात आतापर्यंत केवळ अठरा भारतीयांनीच ही स्पर्धा पूर्ण केली होती. यापूर्वी हार्दिकने जगभरात आयर्नमॅन स्पर्धा तसेच जागतिक मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होऊन अनेक विक्रमांची नोंद देखील केली आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आठ वेळा, वर्ल्ड रेकॉर्ड इंडियामध्ये चार वेळा आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सहा वेळा त्याची नोंद करण्यात आली आहे.